आज मुलीला हवं होतं टिफिनसाठी sandwich, पण ब्रेड होते पण भाज्या नव्हत्या माझ्याकडे. मग कसं बनवलं चला दाखवते. घरात होते ती सामग्री गोळा केली. त्याच्यामध्ये अमूलचं बटर घेतलं, एक चीज क्यूब घेतली 15वाली, हे दूध घरीच लिंबू आणि हे करून पनीर बनवून घेतलं. मीडियम आकाराचा टोमॅटो घेतला, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला. आता या सगळ्याचा कच्चापणा जावा म्हणून याला थोडं टॉस करून घेतलं. त्यासाठी पॅन ठेवून घेतला. पॅनमध्ये थोडंसं बटर ॲड करून घेणार आहे मी. बटरमुळे टेस्ट खूप छान येते सँडविचची, म्हणून बटर ॲड करून घेतलं. आता बटर ॲड करून घेतल्यानंतर सगळं बटर अगदी मेल्ट झाल्यानंतर कांदा घालून घेणार आहोत आपण. टोमॅटो, कांदा, पनीर हे फक्त असं टॉस करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा उग्रवास निघून जाईल. चला तर मग आता कांदा घालून घेते. कांदा थोडासा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा टॉस करून घेऊयात. छान असा एकसारखा हलवत रफली चॉप करून घेतलेला आहे, फार बारीक केलेला नाही आहे. असा कट करून घेतला तरीही खाताना खूप छान टेस्ट येते त्याची. चला आता मस्त असा फ्राय करून घेऊयात या बटरमध्ये. असा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. थोडासा फ्राय झाल्यानंतर आता टोमॅटो ॲड करून घेऊया. टोमॅटोही थोड्या वेळासाठी आपण चांगला फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून याच्यातलं पाणी सगळं आटून जाईल आणि व्यवस्थित होईल. टोमॅटो थोडासा मऊसर झाल्यानंतर आता जे आपण घरी बनवून घेतलेलं पनीर आहे, अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलं आणि त्याच्यापासून हे पनीर मी बनवून घेतलं. अचानक सडनली मुलगी सँडविचच पाहिजे म्हटली, म्हणून असं थोडंसं हे केलेलं आहे, मी हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पनीर असं बनवून घेतलं आणि रात्रभर फ्रीजला ठेवून दिलं आणि सकाळी असं मस्त टॉस करून घेतलं. या भाज्या नसल्या आणि मुलांनी जर हट्ट केला सँडविचचा तर पटकन तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. असं टॉस करून घेतल्यामुळे अगदी मस्त छान सँडविच होतं. बाहेरचं मुलं मागणं विसरून जातील इतकं मस्त आणि टेस्टी sandwich होतं हे. आणि चला आता पटापट हे मिक्स करून घेऊयात. आता यात बेसिक कोरडे मसाले घालते. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, माझ्याकडचं लाल तिखट फार तिखट आहे म्हणून मी थोडंसं घातलेलं आहे आणि मुलं खाणार आहेत. आणि बाकीचं काही नाही, थोडंसं धना जिरा पावडर घातलेली आहे आणि मीठ घालून घेणार आहे. बस एवढंच घालायचं आणि मिक्स करायचं. मिक्स करून हे सगळं थंड करायला ठेवून द्यायचं. अगदी व्यवस्थित ड्राय झाल्यानंतर थंड करायला ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतरच आपण ब्रेडवरती घालून घेणार आहोत, जेणेकरून ब्रेडमध्ये ते व्यवस्थित बसलं जाईल आणि आपल्याला व्यवस्थित ब्रेड भाजता येतील. आता चला थोडा वेळ 2 मिनिटासाठी मस्त असं एकसारखं हलवत व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
1-2 मिनिटात हे सॉटेड होईल. आता मी गॅस बंद केलेला आहे, थंड होण्यासाठी आता ठेवून देते. तोपर्यंत आपण ब्रेडला आपण दुसरे जे इन्ग्रीडियंट्स घेतले होते टोमॅटो केचप वगैरे ते आपण थोडंसं लावून घेऊयात. बाजूला ठेवून दिलं, थंड होईल तोपर्यंत आपण लावून घेऊयात ब्रेडला. 2 ब्रेड घेतलेले आहेत, ब्राऊन ब्रेड आहेत हे. ब्राऊन ब्रेड घेणार आहे. ब्राऊन ब्रेड थोडं मुलांना खाण्यासाठी चांगले असतात म्हणून थोडे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत मी. 2 ब्राऊन ब्रेड घेणार, एका ब्राऊन ब्रेडला टोमॅटो केचप लावून देणार आहे. पटापट लावून स्प्राईड करून घ्यायचा टोमॅटो केचप. मुलांसाठी आहे म्हणून एवढा सगळा तामझाम. वेट लॉसवाल्यांनी हे सॉसेस वगैरे न घालता अगदी व्यवस्थित तसंच करून खाल्लं तरीही चालेल. अगदी टेस्ट अप्रतिम लागते. पनीर तर वेट लॉसवाले खातातच, तर पनीर असं घरच्या घरी करून पटकन अशी रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. टोमॅटो केचप पटापट लावून घेते मी यासाठी, असं व्यवस्थित लावून घेतला. फ्रायडेला माझ्या मुलीच्या शाळेमध्ये चपाती भाजीशिवाय द्यायचं असतं, त्यामुळे मी फ्रायडेलाच असं ट्राय करते. थर्सडेला किंवा फ्रायडेला असं असतं वीकली एक दिवस. आता चला हे पनीरचं स्टफिंग जे बनवून घेतलेलं आहे आपण तेही याच्यामध्ये लावून घेत आहे मी. आणि चीज घालणार आहे वरून. सगळं पनीरचं स्टफिंग असं काटोकाट भरून घ्यायचं आहे. यामुळेच आपलं sandwich अगदी पूर्णपणे भरल्यासारखं दिसतं आणि खातानाही खूप टेस्टी लागतं. भरपूर असं पनीरचं स्टफिंग घालून झालेलं आहे. आता थोडंसं वरून बटर ॲड करून घेणार आहे. बटरमुळे स्वाद खूप छान येतो म्हणून. आणि किसणीच्या साहाय्याने चीज क्यूब किसून घालणार आहे याच्यावरती. अशी अशी मस्त अशी चीज क्यूब किसून घालायची. वरून असं ब्रेड परत याला लावून घ्यायचा. आणि माझ्याकडे sandwich मेकर काढायचं मी कष्ट घेतलं नाही, कारण पटापट असं एक दोनच sandwich बनवायचे होते म्हणून मी तव्यावरतीच भाजून घेतली आहेत. चला आता पटापट असं तव्याला बटर लावून घ्यायचं आणि याच्यावरून हे sandwich ठेवून द्यायचं. दोन्ही बाजूनी अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त खरपूस भाजून घ्यायचं. अगदी टेस्टी आणि रुचकर रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. एका बाजूने असं दाबून दाबून व्यवस्थित खालचा ब्रेड भाजून घ्यायचा, दुसऱ्या बाजूनी पलटी करून दुसऱ्या बाजूनीही व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ब्रेड भाजून घ्यायचे. ब्रेड भाजून घेतल्यामुळे मुलांच्या पोटाला त्रास होत नाही. असं मधून कट करून घ्यायचं sandwich. अगदी काटोकाट भरलेलं मस्त असं आपलं sandwich रेडी आहे. टिफिनसाठी आज होतं हे मस्त व्हेज sandwich. बघू शकता किती मस्त असं आतपर्यंत भरलेलं आहे हे. आणि व्हील्स आणले होते, तिखट असे व्हील्स माझ्या मुलीला फार आवडतात म्हणून ती घेऊन आली होती. हे sandwich आणि व्हील्स दिलेले आहेत मी आज टिफिनला.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.